नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 नोव्हेंबर सायंकाळचे 7 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळाची काय शक्यता आहे का त्याबद्दल सुद्धा बोलूयात. तर सर्वात प्रथम सर्वात कमी तापमान आज राज्यात जेऊर करमाळा येथे 12.5 अंश सेल्सिअस पाहायला मिळालं. आणि सरासरीचा तुलनेचा नकाशा पाहिला तर राज्यातील बहुतांशी सर्वच ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळतं, म्हणजे थंडी काही विशेष नाही आहे. हे का होतंय तर पूर्वेकडचे वारे येत आहेत, त्यामध्ये बाष्प आहे, त्यामुळे काही अंशी ढगाळ वातावरणसुद्धा होतं आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी तापमान वाढलेलं आहे ना. आज तर मध्य महाराष्ट्र आणि कोकणाच्या भागात, मराठवाड्याचे काही भाग आहेत या ठिकाणी ढगाळ वातावरण होतं आणि त्यामुळे अजून उकाडा वाढण्याची शक्यता आहे. त्यासोबतच या ठिकाणी मलाक्काच्या सामुद्र धुनीजवळ एक चक्रीवादळ आज सकाळी 5:30 वाजता विकसित झालं असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. त्या चक्रीवादळाबद्दल बोलूयाच पुढे, पण यासोबतच अजून एक सिस्टीम श्रीलंकेच्या दक्षिण भागाच्या आसपास दिसते आणि ही सिस्टीम अशीच उत्तरेकडे सरकेल. याचं डिप्रेशन, डीप डिप्रेशन आणि कदाचित जर वातावरण अनुकूल राहिलं तर चक्रीवादळ बनू शकतं. आणि ही सिस्टीम चेन्नईच्या जवळपास जात आहे, त्यामुळे चेन्नईचा भाग असेल, त्याला तिरुपतीचा भाग असेल, त्या ठिकाणी मुसळधार, अतिमुसळधार पाऊस होईल. चेन्नईमध्ये अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. बाकी याचा सध्या तरी अजून राज्याकडे विशेष प्रभाव पडेल असं वाटत नाही. हे जर थोडंसं अजून उत्तरेकडे आलं तर गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये ढगाळ हवामान किंवा हलके सरी होऊ शकतात आणि थोडंसं मराठवाड्याच्या दक्षिण भागात ढगाळ हवामान थोडीशी वाढ होईल, पण विशेष पावसाची शक्यता या सिस्टीममुळे सध्या तरी दिसत नाही. काय बदल झाला तर नक्कीच कळवू. आणि जर सांगितलं की या ठिकाणी मलाकाच्या सामुद्रधुनीच्या आसपास ही जी सिस्टीम बनलेली आहे, साधारणतः या ठिकाणी आहे ही सिस्टीम विकसित झाली आणि थोडीशी आता पश्चिमेकडे गेले, इंडोनेशियाच्या सुमात्रा बेटांच्या उत्तरेकडील भागांमध्ये हे धडकत आहे. त्याची तीव्रता ही ओसरून त्याच ठिकाणी हे नष्ट होईल. सहसा या ठिकाणी म्हणजे मलाकाच्या सामुद्रधुनीजवळ तयार झालेलं हे पहिलं चक्रीवादळ आहे. त्याच्या अगोदर काही त्या ठिकाणी सिस्टीम बनल्या, उत्तरेकडे जाऊन ते चक्रीवादळ बनल्या, पण हवामान विभागाच्या जो काही आकडेवारी आहे किंवा जो डेटा आहे त्याच्यानुसार आतापर्यंत एकही चक्रीवादळ मलाक्काच्या सामुद्रधुनीजवळ तयार झालं नव्हतं. काय होतं तर हा जो विषुववृत्ताचा भाग आहे या ठिकाणून जवळून गेलेला आहे, तर याच्या आसपास कोणतीही सिस्टीम विकसित होण्यास वातावरण अनुकूल नसतं, कारण या ठिकाणी कोरियालिसचा जो बळ असतो म्हणजे कोरियालिस फोर्स असतो तो कमकुवत असतो. पण यावेळेस काय झालं आहे, पश्चिमेकडून येणाऱ्या वेगवान वाऱ्यांमुळे आणि या ठिकाणी उत्तरे पूर्वेकडच्या सुद्धा वारे सक्रिय असल्यामुळे याला बळकटी मिळाली, पण हे जास्त दिवस टिकणार नाही आहे. त्यासोबत या अगोदर एक टायफून वामेई हे एक सिस्टीम तयार झाली ती सिंगापूरच्या आसपास, आणि हे तर आत्ताच्या सिस्टीमपेक्षा एकदम जवळ होतं. आत्ताची सिस्टीम 5 डिग्री उत्तरेला आहे, तर ती सिस्टीम 1.4 डिग्री उत्तरेला होती फक्त, आणि ही सुद्धा सिस्टीम आहे ती अशा प्रकारे पश्चिमेकडे गेली.
इंडोनेशियाला धडकली आणि नंतर मग इकडे येऊन ती विरून गेली किंवा लुप्त झाली. पण सहसा अशा सिस्टीम बनत नाहीत. ही एक रेअर फेनॉमिनन आहे, म्हणजे खूप म्हणू शकतो रेअर आहे ही गोष्ट. बाकी सध्या जर आपल्या राज्यात पाहिलं तर काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. थंडी गायब झालेलीच राहील, थंडीची काही विशेष शक्यता नाही आहे, पावसाचा सुद्धा अंदाज नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.